काय म्हणून सांगायचं, गेलेली ब्रेकफास्ट करायला आणि गॅसच गेली. आहेत. इथे हे मी चिकन नगेट्स पण त्याला टिफिनमध्ये घातले आणि इथे मी लकीतला टिफिन आणि हा इथे मी त्याला बर्गर घातलेला आहे. आणि इथे आता लकीत रेडी झाला आहे. गुड मॉर्निंग लकीत, शाळेत जायला रेडी. बाय लकीत. एवढं जड बॅग त्याला वर उकलून न्यायचंय. काय म्हणून शाळेचं पद्धत काय माहिती. बाय लकीत, बाय. शुभप्रभात मंडळी, कसे आहात तुम्ही? बरे आहात ना? असायलाच हवं. आम्ही पण इथे मजेमध्ये आहोत. आणि आता सकाळचे वाजलेले आहेत आठ आणि लकीत गेला आहे शाळेत आणि बाहेर खूपच थंड वारा सुटलाय. थंडगार वारा आहे एकदम. हे बघा, ही छानपैकी अजून इथे बसलेली आहे मस्त. आणि हे आमच्या खाली ही बघा शाळेची बस, शाळेची मुलं चालली आहेत. हे असं स्टॉपचं सिग्नल जे आहे त्याच्या म्हणजे पाठीमागची गाडी थांबणार आणि पुढची पण इकडे गाडी थांबायला पाहिजे, कारण नाहीतर इकडे पोलीस फाईन घालणार. मुलं क्रॉस करतात, त्याच्यासाठी ते स्टॉपचं सिग्नल असतं. गरमी पडली पाहिजे, पर उलटं झालंय. खूप डेझर्ट रोज आलेले आहेत माझ्या झाडाला. सिम्बा आला माझ्या शुकुला, लवकर ये, लवकर पळत पळत ये. आज व्यायाम नाही केला तुझा. गुड मॉर्निंग, कसा आहेस तू? Good morning. आले बाले. ए सिम्बा, सिम्बा, मंडळींना गुड मॉर्निंग म्हण. गुड मॉर्निंग मंडळी. ए चिबुडी, चिबुडी, ती चिबुडी माझी चिबुडी, ती चिबुडी. याला बघा इथे सकाळी सकाळी चिकनचं नाव ऐकून तोंडात पाणी सुटतंय. दर्शीलची ऑनलाईन क्लास चालू आहे आणि तो आतमध्ये ऑलरेडी क्लाससाठी बसलेला आहे. तर मी त्याला थोड्या वेळाने ब्रेकफास्ट देणार आहे, कारण मी त्याला आता डिस्टर्ब नाही करणार आहे ब्रेकफास्ट देऊन. माझे मिस्टर इथे रेडी होत आहेत ऑफिसला जायला. ते एकदा ते ऑफिसला गेले की मग मी पटापट आंघोळ करून देवपूजा करून मी बाकीचं घरची कामं वगैरे सगळे आटपून तुम्हाला भेटते. इथे बघा, मी बर्गर करायला ठेवलेला गॅसवर आणि गॅसच ऑन होत नाहीये. हे बघा, माझी गॅस गेली. आता मी स्वयंपाक कसा बनवणार? आता मी स्वयंपाक कसा बनवणार? माझी गॅस गेली.
अगर दुबईमध्ये तुमचं सिलेंडर संपलेलं असेल तर काही टेन्शन घ्यायची गरज नाही आहे. तुम्हाला फक्त एक सिलेंडरवाल्याला कॉल करायची गरज आहे आणि तो येऊन तुमच्या घरी सिलेंडर बदलून जाणार. तुमचं खाली असेल तो सिलेंडर, तो बदलून नवीन सिलेंडर घालून तुम्हाला जे काही चार्जेस असतील ते सगळे काही चार्जेस मी या आज व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. पूर्ण सिलेंडरची माहिती तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये मिळेल. तर आता मी ऑलरेडी कॉल केलेला आहे त्याला, सिलेंडरवाल्याला, आणि तो आता सिलेंडर घेऊन इथे येणार आहे. तर मग मी तुम्हाला दाखवते की तो सिलेंडर घेऊन येणार तेव्हा ते सिलेंडर आम्हाला कितीला पडतं इथे आणि तो कशा पद्धतीने सिलेंडर इकडे घेऊन येतो ते पण मी तुम्हाला दाखवते. त्यांनी नवीन सिलेंडर लावलेला आहे आणि तो मला आता इथे गॅस चेक करायला सांगतोय. तर आता मी गॅस चेक करून तुम्हाला दाखवते. गॅस आलेली आहे आमची. आणि इथे बघा, हे वन थर्टी फाय दिरामचे सिलेंडर आहे. ती पहा तिथे. आणि आता इथे माझी गॅस ऑन झालेली आहे आणि गॅस आलेली आहे. मी तुम्हाला आणखीन एक गोष्ट इथे दाखवते. आज आहे मंगळवार. दर मंगळवारी आम्हाला इथे पाण्याची बाटली मिळते, पियायचं पाणी. ती बाटली आम्हाला इथे मिळते आणि ती बाटली आम्हाला खाली बाटली बाहेर ठेवावी लागते. जशी आपण दुधाची बाटली बाहेर ठेवतो तसं आम्ही इकडे दुबईमध्ये खाली बाटली पाण्याची बाहेर ठेवतो, तर आम्हाला भरलेली बाटली मिळते. पण त्याला आम्ही रिफिल करतो, म्हणजे त्याचे आम्ही चार्जेस पे करतो कंपनीला. तर त्याचा माणूस येऊन आम्हाला बाटल्या देऊन जातो. मी तुम्हाला दाखवते ते कसं ते. बघा काय लकीतने आणि दर्शीलने करून ठेवले, पूर्ण घाण करून ठेवले. अशा खाल्या बाटली असतात, ते खाली बाटली आम्हाला बाहेर ठेवा. तर अशा पद्धतीने आम्ही इथे हे खाली बाटल्या ठेवतो. आणि इथे बघा, ह्या अशा पद्धतीने पाणी येतं इथे आम्हाला. आता माझी आंघोळ करून झालेली आहे आणि माझी देवपूजा पण करून झालेली आहे. तर आता माझी घरातली कामं जी राहिलेली आहेत ती मी पटापट आटपून घेते. मला व्हॅक्यूम करायचं आहे आणि डस्टिंग करायची आहे आणि वॉशिंग मशीनला थोडे कपडे लावायचे आहेत आणि जे कपडे सुकलेले आहेत ते थोडे घडी मारून ठेवायचे आहेत. ते करून झाल्यानंतर मी पटापट स्वयंपाकाला लागणार आहे.
इथे सिम्बा बसलेला. सिम्बा व्हॅक्युम क्लीनरला घाबरतो. Go, go back to your place. Go and sit, not there, not there. Go and sit there in your place. Is your place there, Simba? बघा, त्याची तिकडे आतमध्ये जागा केलेली आहे, तो तिथे जाऊन बसतो.
तर आता मी तुम्हाला दाखवणार आहे माझा जो व्हेज रस्सा आहे तो मी आता नॉनव्हेज रस्सा कसा करणार आहे ते.
थोडीशी कोलबी अडलेली, पण मी स्वच्छ करून घेतलेली आहे आणि त्याला मीठ पण लावलेलं आहे, कारण माझ्याकडे ऑलरेडी कालचा रोस हा आहे बाकी, म्हणजे जो मी काल केलेला, तर तो मी आता उपयोगी आणणार आहे नॉनव्हेजसाठी पण. अशी हळद घालणार आहे, कांदा लसूण मसाला, गूळ, गरम मसाला, हिरवी लाल मिर्च, लसूण पेस्ट, हिरवा मसाला जो मॅरिनेट करून ठेवायचा आहे, कांदा मी अशा पद्धतीने कापून घेतलेला. आता मी ह्याच्यामध्ये थोडंसं तेल घालते. तेल घातलेलं आहे. त्याचा आलं लसणीचं पेस्ट,
थोडासा हिरवा मसाला.
मध्ये कांदा घालणार आहे. तुम्ही इथे बघू शकता कांदा किती छानपैकी झाले. ह्याच्यामध्ये मी घालणार आहे कोलबी. इथे कोलबीला मस्त सुगंध सुटलेला आहे, छानपैकी कोलबी झालेली आहे इथे
माझा हा व्हेज रोस्ट राहिलेला तो मी आता नॉनव्हेजसाठी वापरणार.
मध्ये. आता हा व्हेज रोस्ट जाणार आहे नॉनव्हेजमध्ये, म्हणजे आपलं जेवण पण बाहेर पडत नाही आणि पुन्हा उपयोगी येतं आणि हे छान लागतं, करून बघा. थोडंसं पाणी घालायचं आहे. कोथिंबीर पहा, भात पण रेडी झालेला. सिम्बा इथे बसलेला आहे आपली जेवणाची वाट बघत. सिम्बा मम्मम, मी सिम्बाला जेवण घातलेलं आहे. सिम्बा बघा कसं येतो ते. चिकन घातलं, चिकन. अशा पद्धतीने आमचं जेवण रेडी झालेलं आहे. का नमस्कार घालतोय? कुठे चाललास? बायकोकडे. स्वच्छ केलेलं आहे घर. तिचा युनिफॉर्म कोणी चोरी केला. अखिक पण घरी आलाय आणि मानसी पण आत्ता घरी आली ऑफिसमधून. आज मानसीचा युनिफॉर्म चोरीला गेला की काय? कुठे गेला तुझा युनिफॉर्म?
लॉन्ड्रीमध्ये.
आज काय आहे, एअरपोर्टवर तिकडे लॉन्ड्रीची फॅसिलिटी आहे, तर ते युनिफॉर्म तिथेच. असा नाचतोय मानसी आली.
Ball Good boy. Shake hand. Good boy.
खाल्ला का ग?
खाल्ला.
चढून आलेलं आहे एकदम. आणि इकडनं खाली बघा. आणि इथे रमदानमध्ये हे जे टेंट लावलंय, इथे संध्याकाळच्या वेळी इफ्तारच्या वेळी एवढी मोठी रांग लागते, मुद्दामून दाखवणार संध्याकाळच्या वेळी.
ही पहा ती रांग केवढी मोठी.
शक्यता होत असेल तर थोडंसं घरात कापूर तुम्ही जळवा.
म्हणजे काय होणार, त्याच्याने जेवढी काही नेगेटिव्हिटी असेल तुमच्या घरात ती निघून जाईल आणि तुम्हाला खूप सारी पॉझिटिव्हिटी आणि पॉझिटिव्ह वाईब्स तुमच्या घरात येतील.
हे आलेले आहेत घरी इथे. नमस्कार घालतोय. पप्पा घरी आले. सिम्बा हे.
आत्ता जस्ट मी माझी झूम मीटिंग बंद केली. माझी झूम मीटिंग होती एलिनाबरोबर आणि ती होती लिगो बिल्डिंग ब्रिजेस फॉर फॉरगिव्हनेससाठी, जे जाणार आहे वर्ल्ड वाईड सिरीजवर. आणि तुम्हाला अगर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, बरं का. हा माझा व्हिडिओ इथेच संपवते आणि भेटूया माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तिथपर्यंत खुश राहा, हसत राहा आणि मजेत राहा. जय महाराष्ट्र, जय गोवा, जय हिंद. बाय.